नमस्कार, रामकृष्ण हरी. मी प्रियल सचिन पाटील आज तुमच्यासमोर संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये मी सहभागी होत आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे आणि या स्पर्धेत गट क्रमांक दोन मधून सादरीकरण करत आहे. या सादरीकरणामध्ये मी सुभाषितातील श्लोक क्रमांक चोवीस आणि पंचवीस अर्थस्पष्टीकरणासहित सादर करीत आहे. माझ्या श्लोक सादरीकरणाचा विषय विद्या आणि धन असा आहे. माझा पहिला श्लोक: क्षणक्ष कणशश्चैव विद्यामर्थं च साधयेत् क्षणत्यागे कुतो विद्या कणत्यागे कुतो धनम्. या श्लोकाचा अर्थ असा, क्षणाक्षणाने विद्या मिळवावी व कणाकणाने धन मिळवावे. क्षणाचा त्याग केला तर विद्या कशी मिळणार व कणाकणाचा त्याग केला तर धन कसे मिळणार? माझा दुसरा श्लोक: अलसस्य कुतो विद्या अविद्यस्य कुतो धनम् अधनस्य कुतो मित्रम् अमित्रस्य कुतः सुखम्. या श्लोकाचा अर्थ असा, आळशी माणसाला विद्या कुठून मिळणार? ज्याच्याकडे विद्या नाही त्याला धन कसे मिळणार? ज्याच्याकडे धन नाही त्याला मित्र कसे मिळणार? ज्याला मित्र नाही त्याला सुख कसे मिळणार? धन्यवाद.